नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या एक व्हायरल मेसेज होत आहे, तर तो मेसेज अशा स्वरूपाचा आहे की जी राज्यसेवेची जाहिरात निघालेली आहे दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठी, आणि मी तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेले आहे की राज्यसेवेच्या जी पदं असतात ती पूर्व झाल्यानंतर शंभर टक्के कुठली ना कुठली तरी पदं त्याच्यामध्ये वाढतच राहतात. आणि त्याच्यामुळं आत्ता जे आर टी आय टाकलेला होता तर त्याच्यामध्ये अशी एक माहिती आपल्याला समजते की उपजिल्हाधिकारीची सात पदं जे आत्ताच्या राज्यसेवेच्या जाहिरातीमध्ये नाही आहेत, पण ते नंतर मागणीपत्रक त्याचं गेलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या जागा कुठल्या ना कुठल्या स्टेजवरती मग पूर्वपरीक्षेनंतर ॲड होतील किंवा पुन्हा सुधारित जाहिरात ते काढतील आणि सुधारित जाहिरातीमधील जे जागांचं वाटप आहे ते आपल्याला आयोग जे आहे ते सांगू शकतं. तर त्याच्यामध्ये उपजिल्हाधिकारीची सात पदं, उपशिक्षणाधिकारीची त्रेसष्ट पदं, उपनिबंधक गट अ ची दोन पदं, सहाय्यक निबंधक गट ब ची पाच पदं आणि असिस्टंट कमिशनर सेल टॅक्सची त्रेचाळीस पदं जी आहेत ही आर टी आय टाकल्यानंतर जे आहे ती मागणी पत्रक जे आहे ते आयोगाला मिळालेलं आहे जाहिरात काढल्यानंतर. त्याच्यामुळे नंतर सुधारित जाहिरात काढून ह्या ज्या जागा असतील ह्या त्याच्यामध्ये ॲड होऊ शकतात. आता याच्यामध्ये मराठा आरक्षणाच्या किती जागा असतील किंवा मराठा आरक्षणाचं वगैरे जे काही अपडेट एक सुधारित पुन्हा ते जाहिरात काढून जागेंचं वाटप जे आहे ते आपल्याला लवकरात लवकर समजून जाऊ शकतं. त्याच्यामुळं आता जी सद्यस्थिती जी झालेली आहे ती एकूण तीनशे पंचवीस पदापर्यंत जे आहे ते टोटल जागा ज्या असतात त्या होऊ शकतात. याच्या आधी जवळपास एक दोनशे पाच पदांची जाहिरात जी होती ती काढलेली होती, मात्र सध्या तरी असं वाटतं की सुधारित टाइम टेबल सुधारित सॉरी जाहिरात जी आहे ती अपडेट होऊन एकूण तीनशे पंचवीस पदापर्यंतची जी जाहिरात जी आहे ही पुन्हा एकदा अपडेट होऊ शकेल. मग याच्यामध्ये मराठा आरक्षणासहितच्या जागा ज्या असतील त्या सगळ्या तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळतील. त्याच्यामुळे खूप जबरदस्त पुन्हा एकदा संधी आलेली आहे की ज्यांचं स्वप्न डेप्युटी कलेक्टर होण्याचं आहे त्यांच्यासाठी ही संधी सुवर्ण संधी अशी म्हणता येईल. किंवा कुठलंही तुम्हाला क्लास वनचं पद जर मिळवायचं असेल तर अजून सुद्धा याच्यामध्ये जागा नंतर वाढू शकतात किंवा डीवायएसपीच्या पण येऊ शकतात किंवा तहसीलदारच्या पण मागणीपत्रक जाऊ शकतं, कारण अजून तितका वेळ आहे उपलब्ध. त्याच्यामुळे अजून सुद्धा जागा ज्या असतात त्या येऊ शकतात, मग त्या कदाचित मेन्सला सुद्धा वाढू शकतात जागा. त्याच्यामुळे कोणीही गाफील न राहता तुमची प्रिपरेशन चांगल्या पद्धतीने सुरू राहू दे, काही सुद्धा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये येणार नाही. आणि जुन्या पॅटर्ननुसार होणारी शेवटचीच परीक्षा लक्षात ठेवा, त्याच्यामुळे जीव तोडून मेहनत करा आणि एखादं पद यामधलं काढण्याचा सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न जो आहे हा करायचाच आहे कसल्याही परिस्थितीमध्ये. ठीक आहे, तर त्याच्यामुळे हे एक अपडेट तुम्हाला द्यायचं होतं. याच्या आधी तो तुम्हाला सांगितलं की जागा ही अपडेट होत राहतात, त्याच्यामुळे कोणीही निराश न होता तुमच्या प्रिपरेशनवरती तुम्ही भरोसा ठेवा. कुठले ना कुठली एखादी तरी पद तुम्हाला शंभर टक्के जास्त ते मिळून जातं, लक्षात ठेवा. ड्रीम काय मोठं ठेवा, पण ते पूर्ण करण्यासाठी जे रिअलिस्टिक पद्धतीने जे मार्ग असतील ते सगळे तुम्हाला अवलंबवायचे आहेत. नुसतं स्वप्न पाहून होणार नाही, तर त्यासाठी कृतीची जोड सुद्धा देणं तुम्हाला गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे एक अपडेट आहे, ही अपडेट चांगली आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं इतक्या येऊ शकतात सुधारित वेळा सुधारित जे आहे ते ॲडव्हर्टाइजमेंट जे आहे ते सुधारित होऊन पुन्हा आयोग घोषित करू शकतं. त्याच्यामुळं तुमच्या प्रिपरेशनवरती तुम्ही भरोसा ठेवा. हे दोन महिने फार महत्त्वाचे आहेत, अजिबात हातातला चान्स तुम्ही अजिबात घालवू नका कसल्याही परिस्थितीमध्ये, ठीक आहे. आणि अभ्यास करा. सर्वांना नवीन वर्षाच्या या मराठी नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा आहेत. आणि चॅनल सबस्क्राईब करायला कुणी सुद्धा विसरू नका. कंबाईनच्या सुद्धा जाहिरात जी आहे ही आयोग लवकरच देईल. कंबाईन सुद्धा जागा ज्या असतात त्या पुढे मागे वाढणारच आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे कंबाईनचा सुद्धा प्रिपरे प्रिपरेशन जे आहे ते तुम्ही चांगल्या प्रकारे करा, ठीक आहे. आणि सर्वांनी मन लावून अभ्यास करा, जीव तोडून मेहनत करा. एखादी तरी पोस्ट या वर्षामध्ये काढण्यासाठी सर्वांनी प्रयत्न जो आहे हा मनापासून करा. चॅनल आपलं नक्की सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.